इकडे बघा कायला बसले.
Big fan, big fan, big fan. कुठे आमचा दादा?
दादा आंघोळ करायला.
घाबरलेलीस ना खरं सांग. हं?
मला वाटलं गाडी तुझी पाठी चालली म्हणून.
<laughs> इकडे वडापाव यायला गेले ती कौशानी नुसती लढत होती. आली ती बती.
इथे ना मी घेतलं स्ट्रॉबेरी आणि द्राक्ष. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि माझी घाई घाई तर झाली. मला मेकअप शूटला पण जावंच आहे आणि आमची इथे पालखी आली, तर मी चाललो आरतीचा ताट घेऊन.
पकडा ताट पकडा.
तर चालू.
पालखी अजून तिकडे आहे आणि आम्ही इथं येऊन आलो.
Big fan, big fan. कुठे आहे आमचा दादा?
ज्याल्या. आणि मी आलो मम्मीचा गेल्या पुढं, कारण की मला जावाचं आहे. तर चलो, ताट पण सेजल ताई इथंच ठेवलेला, तो घेऊन चाललो आता. आणि आत्ता आहे ना आम्ही तयारी केली आणि चाललो, कारण की आज आहे ना माझा मेकअप शूट आहे, तो आहे कल्याणला धरवाडीला. चलो. आणि हमने आज व्हाईट व्हाईट पहना है.
या हावरीला भूक लागलेली तर कशी गेले बा वडापाव खायला. इकडे पाठीमाग कुठे गेली? उसाचा रस पण पाहिजे. वा वा. इकडे वडापाव यायला गेले ती कौशाने नुसती लढत होती. आली ती बती तिकडे गेले. ए हावरे हावरे
समोसा मस्त गरम गरम आहे, तुमचं फेवरेट.
नको म्हणा, पण म्हणा उपाश आहे.
पाच जण.
करू चालू.
या.
मी असं करते तुम्हाला.
अरे या ना सगळ्यांनी हात पकडून. ये पकड.
पकड पकडते ना, पकडते.
Happy birthday to you.
Happy birthday.
आणि आता आहे ना माझा फायनल लुक झालेला आहे. तो लुक केला ह्या ताईने आणि या सगळ्या स्टुडंट आहे तिथल्या.
हाय.
तर आता घेतो आम्ही फोटोशूट करून, त्याच्यानंतर व्हिडिओज वगैरे काढू आणि भेटू.
Stay tune.
आणि आमचं आहे ना फोटोशूट वगैरे करून झाला आणि आम्ही सध्या इथं बसलो, कारण की ताई येतात सोडायला. तर चलो
हाय. आमची गुड्डी बघितली ना काकी?
आता आम्ही निघलो. Bye bye
Bye bye bye bye bye.
चला.
Bye bye. ऐका ना.
आणि आता आहे ना येऊन आम्ही मी गाडीत बसलो, ये थांबलेलं विचार.
मी गाडीनच होतो.
तर चला मेकअप वगैरे झाला आणि जाताना नेवाच्याच फुला आणि काय सांगितलं हो
तू काय बोलतोस त्याला?
फुला आणि हे सांग गुरुच नाही फुस म्हणजे चीक सांगितलं मम्मी बी तो आणायला चाललो.
भरूस.
तर चलो.
तर आता आहे ना <laughs> इकडे बघा कायला बसले ना. मी चालले दूध आणायला, पप्पा दूध आणायला चांगले. मी चाललो आता दूध घेऊन येतो पहिला. इथं पाठीमाग चांगला दूध भेटतो. अरे बाबा बाबा दूध घेतला आणि मी आलो. का रे हे समजत नाही का तुला? हा हट काय हट, कशी घाबरलेलीस ना, घाबरलेलीस ना खरं सांग.
मला वाटलं गाडी बिची पाठी चालली म्हणून.
<laughs> आणि आम्ही आलो आता फुल मार्केटमध्ये फुला घेत आहोत.
चलो बा फुल मार्केटला मम्मीना फुला दिला.
संध्याकाळला मम्मीने फुला सांगल्या. चल शेंडे.
आणि आम्ही नाही तर अर्धा अर्धा किलो फुला घेतली आणि निघलो. तर चलो
किती करू? दीडशे ना?
आता फलांच्या इथं फुला ठेवायला. तर चलो. मला नाही वाटत हसल
काय घ्यायचंय?
स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी नाही इथं दिसत.
किधरीच नाहीये. रेवांदो रेवांदो.
कुठं
इथे आम्ही घेतलं स्ट्रॉबेरी आणि द्राक्ष घेतले.
दुसरा काय काय?
हे बघ असं वाटतं जिबूर जिबूर घेतलं जिबूर स्ट्रॉबेरी घेतली, जिबूर पाहिजे. आणि इकडून आहे ना स्ट्रॉबेरी आणि जिबूर घेऊन. आणि इकडं आम्ही कुठं आहो आता? आणि आम्हाला बघा कसला भारी दिसलाय कोल्हे फाट्यावर.
आता आपण कोले फाट्यावर
आम्हाला मस्तपैकी दिसलं आणि चाललो आम्ही.
काय माहिती कोला फाटा आहे का मला पण माहिती आहे, कोल्याच्या इथं आहो असू शकते का विचार.
हम्म, चलो कोल्याचे ही तिथं बघ कसलं भारी. ही हेल्मेट नको, हेल्मेट नको, हेल्मेट आहे माझ्याकडे, टायर पण आहे.
हेल्मेट बघ, टायर आहे तुला टायर.
चला
पेट्रोल घेतो पियाला मग.
नको, तुमचा पेट्रोल तुम्हीच प्या, तुमच्या गाडीलाच पाजा.
आणि मी घरी आलो, त्याच्यानंतर मी फ्रेश झालो. इकडे बसलेलात आणि मम्मीचा पण गेलती उमरोलीला, मम्मीचा पण आली आणि मी एक त्याच्या ठेवली मॅगी बनवत आणि मम्मी बसला इकडे बघतो बे.
क्या बे क्या किया जादू. खतरनाक मॅगी बनवलं. कुठली मॅगी बोलता नीला? करप्पा मॅगी का?
नाही त्यो आपला वाटा मॅगी, वाटा मॅगी ना.
झाका नावरा भारी ठेवला मॅगी.
झाकण घेऊन असं ठेवायला चाललोय, बस ठेवला पण नव्हता, डायरेक्ट अशी पलटी आली. पहिले
खतरनाक मॅगी बनवलेस रे. खा मग जराशी.
जा तिकडं
खाजा खाजा जराशी खाऊन बघ.
मी मटरवाले सांगले बरं, आवरी भूक लागली ना हो, जेवण बाहेर. आम्ही एवढा सजवला, फुलं आणलेले आणि यो मंदिराचा फोटो इथं ठेवला, अयोध्येशी आणलेलं तांदूळ आणि इकडे आम्ही दिव सगळं हे केलं.
अयोध्या वर्षी आले आपल्याला.
आपल्याला आम्ही तयारी केली आणि निघलो देवळा जावाला. तर चलो देवलाव देवलाव चाललो ना मम्मी आपण.
कुठे जावा ना?
जैतून राजा सेजल ताई आपल्या. आणि इकडं आता आईसा नाव टाकतात श्रीराम.
वर्षिकार हो रामाचा.
आता आम्ही ना यो नाव बनवलेला आहे श्रीराम.
आणि मी आता आहे ना मॅची बघायला आलो इकडं आणि इकडं मिरवणूक निघले पाठीमागं, तुम्हाला दाखवतो थांबा. आणि बघा किरोली गावाची मिरवणूक निघली, <laughs> मैदानावर मिरवणूक निघले किरोली गावाचे. कुटारकरा पण मिक्स आहेत त्याच्यान. <laughs>
अयोध्या नंदन श्री
निघली निघली इकडं आल्यावर दाखवतो आता.
बोल जय श्री राम. अयोध्या नंदन श्री रामचंद्र की जय. हनुमान की जय. बोला जय श्री राम. जय श्री राम. जय जय श्री राम. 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 जय जय श्री राम. जय श्री राम. जय जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. बोला पवन पुत्र.
आणि मी आहे ना देवलावशी आलो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि बघते करते आता सोनाची मम्मीला फोन. तर चला. आणि आताच नाही पण आलं. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.